उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील ईगल हॉटेलजवळ असलेल्या बालाजी टी हाऊस या चहाच्या दुकानात एक कार भरधाव वेगाने घुसली. या अपघातात एक व्यक्ती जखमी झाला असून दोन मोटारसायकलींचं नुकसान झाले. जखमी व्यक्ती चंद्रकांत शिंदे हे दुकानात चहा पिण्यासाठी उभे होते. कारने दुकानात धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना त्वरित मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतले. Bureau report, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.